मिठाई घेतलेली आहे आपण, पेमेंट करायचं आहे. वॉलेट बायकोजवळ आहे माझं, पेमेंट करून टाक किती काय. ओके काय? हां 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 हां, आम्ही मिनी बँक संघ चालवलेली आहे. Bharat Gandhade Vlogमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण चाललो आहे बाहेर मामाच्या तिकडं, ठीक आहे. तर आई बोलली की मामाच्या आईला भेटू नये, थोडी आजारी असते ती. तर मग मामाची आई पण बोलले की लय दिवस झाले तू आला नाही, तर एकदा येऊन जा. तर आपला पूर्ण व्हिडिओ त्या रिगार्डिंगच राहील, आपण कोणत्या रूटने जाणार आहे, कसं जाणार आहे, ठीक आहे. तर आता वाजले 9, निघायला उशीर झाला, लवकर निघायचं होतं. तर एक दीड तासामध्ये आम्ही उन्हाच्या आधी इथं पोहोचू. तर पुढचा ब्लॉग आपण कंटिन्यू करू.
से गया, लुट गई, लुट गई सारी कंट्री, इश्क दी गली विच नो एंट्री।
तो गाईज निघलोय आता
त्या मेंबरला घे की कुणाला घेऊन
मामाच्या गावाला. आपण कधी तर लहान असताना जायचो जास्त आवडीने, त्यानंतर मग मोठं झाल्यानंतर मामाची मुलगी मोठी झाली होती त्यावेळेस, आणि त्यानंतर आता म्हणजे टप्प्यानुसार आपण <laughs> मामाच्या गावाला जात असतो, हे सगळ्यांना माहिती आहे, ठीक आहे. ते मला वाटतं ब्लॉगमध्ये सांगण्यात काय मजा नाही आहे. तो आता आपण चाललेलो आहे. सो गाईज आपण आता आलेलो आहे राळेगण सिद्धीमध्ये. राळेगण सिद्धी मार्गे आपण जाणार आहे. अण्णा हजारेंचं गाव. केजरीवालांनी जी सत्ता आणली होती दिल्लीमध्ये, त्यांचे गुरुवर्य. एक वैशिष्ट्य आहे राळेगण सिद्धीमध्ये, व्यसनमुक्त गाव आहे. तुम्हाला इथे तंबाखूची पुडी आणि जे बाकीचे आहे पेय ते भेटणार नाही, जसं की दारू, सिगरेट, तर अशा वस्तू तुम्हाला या गावामध्ये अवेलेबल नाही. राळेगणचा एक मित्र भेटला होता. ॲक्च्युली हा हायवे रोडचाच पार्ट इकडे आहे, राळेगणपासून पुढं. एवढी हिरवाली कशामुळे आहे का, तिथं कॅनल गेलेला आहे, त्या कॅनलचा इम्पॅक्ट हा बराच मोठा परिसर बागायती एरियामध्ये जातो, पाण्याखाली जातो, त्याच्यामुळे इकडे उन्हाळ्यात पण हिरवगार असते. ते तिकडे गेलो होतो पोल्ट्रीचा, तो विचारत होता सेटअप कसा आहे काय, तर त्याला थोडीफार माहिती दिली. आता निघलो आपण पुढं. त्याचा कॉल आला होता म्हणून आपण थांबलो होतो एकंदरीत. कांद्याचा अजून पण इकडं हे उन्हाळी कांदे सगळे. सो गाईज दिंडीचे आपण जे मगाशी म्हटलो, तर आपण बरंच पाठीमागं होतो ना, त्यामुळे आपल्याला कन्फर्म नव्हतं काढता येत. पायी दिंडी सोहळा.
So guys, I think front कॅमेराला आपला बराच इश्यू आलेला दिसतोय, क्लिअर नाही दिसत वाटतं. ठीक आहे, ठीक, काय विषय नाही. बॅक कॅमेरा तो प्रॉपर चालतोय. तर आपण रस पिण्यासाठी इथं थांबलेलो आहे. खूप ऊन आहे, उन्हामुळं आपण थोडा ब्रेक घेतला, गाडीला थोडा ब्रेक दिला आहे. मोरया रसवंती गृह आहे. ठीक आहे, तर आपण रसाची एकदा क्वालिटी बघणार आहे कशी लागते काय, त्यानुसार तुम्हाला आपण सांगू. इकडं काय कॅनल गेलाय का? पाणी आहे. कोणता कॅनल आहे? कुकडीचा कॅनल आहे का? कधी पाणी सुटलंय? एक महिना झाला. अजून किती दिवस पाणी चालू आता? बंद होईल. इकडे कुकडीचा कॅनल गेलाय. आणि इकडे काय घेतलं आता पीक कोणतं आहे? मोठं ऊस आहे का? ऊस, कांदा आणि भुईमुग. आता हे कांद्याचं पाणी भरतात तिकडे लोक. पाणी पाहिजे नाही, थंडगार माठातलं पाणी. बिसलेरी का? बिसलेरी पण आहे आपल्याकडं. नाही, ओके, माठातलं गार पाण्याचं. ठीक आहे. सो गाईज, आपण बेलोंडीपाशी आलो आहे, पण बेलोंडीला जाता जाता आपल्याला एक बाग भेटला होता, जो की शेवंतीच्या बाबतीत आहे. तर शेवंतीच्या वेगवेगळ्या व्हरायटी आहे, तुम्ही पाहू शकता की मार्केटमध्ये नीड असेल यांना त्या प्रमाणात ते तोडून येत असतील. किती कलर आहे टोटल? तर टोटल आहे 1, 2, 3 आणि 4 व्हरायटीमध्ये त्यांनी केलेली आहे. तर आपण म्हणजे आत्तापर्यंत जी शेवंती केली ती ही वाईट होती. तर आता इथं मालक नाही दिसत आहे. ठीक आहे, तर आपण एक फुल तोडू शकतो मालक नसल्यामुळं, त्याच्यामुळं लय नाही. एक आणि एक आपण एक तोडून अशा पद्धतीने. आणि ही एक व्हरायटी, तर व्हरायटीमध्ये एक वेगवेगळे कलर आहे त्यांनी, भारी छान आहे. हां, तर इथं अजून आता आपल्याला कोणी भेटलं नाही, नाही तर त्यांनी आपण त्यांना विचारली असती माहिती कशी आहे काय, पण छान आहे असा बाग, मस्त आहे. चार फुल तोड. स्मेल खतरनाक आहे, स्मेल पण एक नंबर आहे गाईस, स्मेल यांचा छान येतो.
याचा नाही, याचा स्मेल छान येतो. <laughs> मस्त वास चाललाय. तर अशा पद्धतीचा छोटा प्रोजेक्ट आहे. म्हणजे वावर पाहिलं तुम्ही तर एक 20-22 गुंठे असेल आहे. छान बनवलं.
आता असंच कुठे सातारा.
तो काही आपण आजीसाठी आलो होतो मिठाई घ्यायला शॉपमध्ये.
हे पण.
मिठाई घेतलेली आहे आपण. पेमेंट करायचं आहे. वॉलेट बायकोजवळ आहे माझा. पेमेंट करून टाक किती काय. ओके काय.
<laughs>
हां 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 आम्ही मिनी बँक संघ चालवलेली आहे. आपले पैसे आलेच नाही याचे लाडकी बहीण योजनेचे. लाडकी बहीण योजना,
लाडकी बहीण योजना बीडला आहे.
लाडकी बहीण योजना जरी बीडला असेल तरी अकाउंट इकडे आहे आपल्या इकडं, त्यामुळे टेन्शन येत नाही. तुम्हाला सांगतो, लाडक्या बहीण योजनेनुसार आम्ही फिरायला पण जाणार आहे, आहे का नाही? मस्त आहे, छान आहे. गाईस, द्राक्षाचा बाग, आतमध्ये लोक आहे, दिसत नाही, झूम केलं दिसत. तर ते कॅरेट भरून राहिलं पुढे, पूर्ण गाडी लोड होती कॅरेटची. ओके, अशा पद्धतीने वन टाइम माल देतात हे फार्मर लोक. त्यांचं कंपनी बरोबर कॉन्ट्रॅक्ट करून लोड केला जातो. आणि लोड करणारे हे लोक आहे, हे लोक जे की आपण मगाशी पाहिलं व्हिडिओमध्ये, तिथं तिथं राहतात, स्टे करतात. आणि या चारीला पाणी पूर्ण, म्हणजे सगळं नियोजन आहे प्रॉपर. तुम्हाला काहीच नाही, इकडून फक्त ही चारी, आता ह्या चारीला इकडून पण पाणी खाली दिसत नाही, फक्त चारी फोडायची म्हणजे हे सगळं पूर्ण ऑटोमॅटिक पाण्याखाली येणार. असं एकंदरीत हे मस्त आहे, पूर्ण हिरवगार आहे पारगाव.
ते आज पाहिजे.
सो गाईज, आपण आलोय आता मावशीच्या तिथं. आता बाग पाहू शकता तुम्ही, त्यांचा द्राक्षाचा बाग आहे. मावशी, किती एकरमध्ये हा? 2 एकरचा हा द्राक्षाचा बाग आहे. त्याच्यातला हा पलीकडचा बाजू आहे ना, ती कंपनीला दिली त्यांनी एक महिन्यापूर्वी. आणि उरलेला आता हा आहे जो की हिरवागार आहे, तो की एक 10-15 दिवसात जाईल. आणि बाकीचे इकडे शेततळे जे बाकीच्या लोकांचे, आत्ता पाणी आल्यामुळे त्यांनी त्याच्यामध्ये पाणी हे भरून ठेवलेलं आहे एकंदरीत, जे की एक महिन्यानंतर ते पुढे यूज करू शकतात. तर अशा पद्धतीने हा मावशीचा बंगला खालून बघता येईल आपल्याला. हा द्राक्षाचा बाग. हा पिकले. 2 एकर मध्ये हा बाग आहे. हा एक आंबट लागतं काय गोड लागतं? मिठात खात्यात नाही याला मावशी.
आपण हे अजून टाइम आहे पिकायला, हा ना? ते पिकल्यावर नाही घेत ना? मग चांगले घड आले ना थोडे आहे. काही काही घड, काही काही मालाला हे डॅमेज कसं काय झालं काय ना? हा हा, हे असं ते नाही का? ते राहतच का?